हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. So hey guys, welcome back to my channel. कशी आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. बघा, दिवसाची सुरुवात काय आजकाल अशी होती, तर रोजच म्हणजे 2-3 दिवसापासून आहे ना अशी सुरुवात होती. आणि हा व्लॉग आहे ना थोडासा लेट आला आहे. तर समजा आता मी हा जो व्लॉग दाखवते ना आज, तर त्याला शूट करून निदान 5 दिवस तर झालेच असतील. तर मला एडिटिंगला वेळच नव्हता मिळत, त्यामुळं थोडासा लेट झाला आहे. सकाळी ब्लँकेट्स आणि काही गुदड्या म्हणजे कौंदी वगैरे ते धुवून काढलं. आणि नंतर ही आहे बघा आमची स्टोरूम. तर पहिले स्नानगृह होतं म्हणजे बाथरूम होतं, तर ते आता बंद आहे. तर त्याच्यामध्ये एक असते म्हणजे वॉशिंग मशीन आणि काही अशा वस्तू असतात ज्या आम्ही यूज करत नाही, डेली यूजमध्ये नसतात, ठेवणीच्याच असतात. आणि आज नाश्त्यामध्ये बनवले होते पोहे आणि खूप जास्त खतरनाक भूक लागलेली होती मला, तर त्यामुळे मी सगळ्यात आधी नाश्ता करून घेतला आणि नंतर काही शूट वगैरे केलं नाही. तर हे नेक्स्ट मॉर्निंग आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी आलं होतं नळाला, तर आम्ही काय केलं तिथनंच म्हणजे कामाची सुरुवात पण थोडीशी करून टाकली. किचन आवरायला घेतलं आज. तर किचन म्हणजे का बरं आवरलं मी आज, कसं तर पाण्याच्या दिवशी ना पूर्ण किचन वटारी कामा होतोच, पाणी वगैरे भरायचं असतं, हांडे वगैरे भरून ठेवायचे असतात. तर म्हटलं दोन्हीमध्ये हे काम होऊन जाईल. नंतर हे भरलेले हांडे उतरवण्यापेक्षा आहे ना आता रिकामे आहे, तर सगळा किचन ओटा क्लीन करून घेते. तर मी सगळ्यात आधी ना किचन म्हणजे सगळी जाळी वगैरे काढून घेतली, पूर्ण किचन रूमची ना सगळे जाळे वगैरे काढून घेतले. नंतर फरशी पूर्ण घासून घेतली. जास्त काही तेलकट वगैरे झालेली नव्हती, कारण की मी असं एरवी पण मध्ये आधी करत असते, जास्त काही तेलकट वगैरे होण्याच्या आधीच त्याला क्लीन करून घेत असते, त्यामुळं जास्त काही वेळ पण नाही लागला मला, मेहनत पण वाचते. नेहमी केलं ना तर मग छान पण दिसतं, छान पण वाटतं आपल्याला, क्लीन असतं. तर जास्त वेळ न लावताय ना मला अर्धा तासात माझं एवढं काम करून झालेलं आहे. तुम्ही बघताय तर ते वेळ कशी निघून जाते काही कळत नाही. तुम्ही बघताय मी बोलते पण सगळं फास्ट झालं, पण नाही, करताना भरपूर वेळ लागला मला, बराचसा वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि बघा आज एवढी सगळे भांडे घासले आणि हे ना डेली रुटीनमधले भांडे आहेत, म्हणजे डेली यूज करणारे भांडे आहेत. तसं तर आम्ही ठेवणीचे भांडे अजून काढले नाही, कारण की त्याला अजून वेळ लागणार, तर ते मला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच दिसेल. पण आजच्या दिवशी ना आम्ही फक्त आमच्या रोजच्या वापरामधले जे भांडी आहेत ना ते सगळे घासून घेतले. नंतर आम्ही दोघं आलो मार्केटला म्हणजे किराणा भरण्यासाठी. तर ह्यावेळेस आहे ना थोडासा जास्तच लेट झाला. तसं तर आम्ही 3 ते 4 तारखेला येत असतो, पण ह्यावेळेस मी मुद्दामूनच लेट केला थोडासा, कारण की ना सामान आणलं मग ते डब्यांमध्ये भरायचं, मग जेव्हा भांड्याची घासायची असली तेव्हा सगळं काढायचं, मग त्यापेक्षा आहे ना मी म्हटलं आणि घरात आणून ठेवायचं इथे तिथं ठेवण्यापेक्षा आहे ना लेटच आणायचं आणि मग सगळे स्वच्छ वगैरे झाले ना भांडे ते एकदमच म्हणजे काम पण सोपं होईल, जास्त काही एक्स्ट्राची कामं पडत नाही, तर डायरेक्ट आल्यानंतर किराणा भरायलाच होऊन जातो. त्यामुळं आज मी भांडे पण घासून घेतले, आज किराणा पण आणला आणि आता भरून पण ठेवते. म्हणजे बघा किती कामे सोपे होतात जेव्हा आपण एक समजा calculation करून आपली जर कामे केली ना तर आपल्याला सोपं पण पडतं, कामाचे म्हणजे वेळ पण वाचतो, आपल्याला मेहनत पण वाचते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करता आल्या पाहिजे. आणि आता हे बघा, भरपूर असं सामान, काही आधीचं सामान आहे, काही आत्ता आणलेलं सामान आहे, तर सगळं काही मला आहे ना व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण अशी एकत्र भरपूर अशी भांडी वगैरे घासली ना तर एवढं कन्फ्यूज व्हायला होते ना, जर सेम डबे असले तर कशाचं झाकण, झाकणमध्ये थोडासा फरक असतो, तर त्याच्यामध्ये थोडासा जास्त वेळ लागतो जेव्हा पण आपण सगळी काही भांडी वगैरे घासायला काढले तेव्हा. आज काही तसंच होत होतं, कशाचं झाकण काही सापडत नव्हतं, एखाद्याचा डबा सापडत नव्हता, एखाद्याचं झाकण सापडत नव्हतं. पण मी आल्यानंतर आहे ना पहिले सगळ्यात आधी कॉफी केली होती, म्हणजे विदाऊट शुगर कॉफी बनवली होती. कारण की ना म्हणजे एवढं सगळं काम तर आहेच, परंतु सकाळपासून आहे ना थोडीशी कामं होती, त्यामुळं थोडंसं असं माइंड फ्रेश होण्यासाठी मी पहिले कॉफी पिली, त्यामुळे थोडंसं असं फ्रेश वाटतंय. तर आता सगळी कामं मी करून घेते. आणि ह्या कामांमध्ये कसा वेळ जातो ना ते कळतसुद्धा नाही. म्हणजे असं वाटतं मला की आत्ता 7 वाजले होते, आता लगे डायरेक्ट 8:30 वाजता आहे. म्हणजे कधी कधी असं होतंय ना की टाईम एवढा फास्ट जातोय कळूनसुद्धा येत नाही. आणि सध्या 2-4 दिवसापासून थोडासा बिझी शेड्यूल असल्यामुळे ना असा खतरनाक दिवस जातोय, म्हणजे असा सुरू होतो कधी संपतो कळूनसुद्धा येत नाही. आणि हेच जर काम मी समजा मी किराणा भरला असता आणि डब्यांमध्ये भरून ठेवला असता आणि परत मग नंतर भांडे घासायला काढली असती ना तर माझं अजून डबल काम झालेलं असतं. तर बरं झालं मी ते एवढं माझं काम हलकं करण्याचा प्रयत्न केला आणि ते मला कामं पण गोष्ट आली की समजा ती डबल एक गोष्ट मला करायची गरज पडली नाही. आणि ही गोष्ट एक माझ्यासोबत नेहमी होते, तुमच्यासोबत होते का ते पण नक्कीच सांगा, की जेव्हा पण आपण असं डीप क्लीन वगैरे किंवा मग हे सामान ज्याच्यामध्ये भरतोस आपण डब्यांमध्ये वगैरे, तर त्याच्यामधली एखादी गोष्ट तर अशी असते की जी बऱ्याच दिवसापासून आपल्याला मिळत नाही, पण हे अशी कामं काढली ना तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशा सापडतात. तर माझ्यासोबत तर नेहमीच तसं होतं की मग अशी एक गोष्ट आपण भरपूर शोधतो शोधतो पण तेव्हा काही मिळत नाही. अशा जेव्हा आपल्याला गरज नाही त्याची किंवा आठवणसुद्धा नाही, लक्षातसुद्धा नसतं आपल्याला की आहे आपल्याकडे ठेवलेली आहे, तर ती अचानकच सापडल्यावर म्हणते अरे वा आपल्याकडे होती आणि हां किती शोधलं होतं सापडलीच नाही, बरं झालं आता तरी मिळाली. असं होतं नक्कीच बरं का माझ्यासोबत तर नेहमी. सगळं सामान आता इथं भरून तर झालं आहे, आता मी सगळे जागच्या जागी ठेवून टाकते, सगळे डबे आता ठेवून टाकते. आणि एवढ्या सगळ्या कामांमध्ये एखादी गोष्ट नुकसानीची होणार नाही असं कसं होणार ना. तर हे बघा असा माझ्याकडून असा कप फुटला आहे, तर म्हणजे माझ्याकडून नाही, ते बरोबर भांड्यांमध्ये होता, पण ते भांडे सगळे उचलताना ना हा कप अचानकच फुटला आणि बघा त्याची डिझाईनच झाली डायरेक्टली, म्हणजे काहीतरी नवीनच प्रकार झालेला. माझ्याकडून फर्स्ट टाईमच अशा प्रकारे कप फुटला आहे. चला तर मग आजच्या दिवसाचा एंड असा करते, आजचा व्लॉग इथंच संपवते. आणि आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढं अशाच इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. बाय गाईज, टेक केअर, शुभरात्री.